नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण बघतोय पितृपंधरवड्यात घराघरात होणारी तांदळाची खीर आणि ती कशी करायची आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागते ते आता आपण बघूया. बघा, खीर बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तांदूळ, साखर, नंतर ओलं खोबरं, चव आणि ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जे जे पाहिजे ते घाला. साजूक तूप लागणार आहे, केशर, वेलची आणि दूध लागणार आहे. तर हे तांदूळ जे आहे हे मी बासमती तुकडा घेतला आहे. कुठच्याही वासाचे तांदूळ घ्या तुम्ही किंवा आंबेमोहर वगैरे घेतले तरी चालतील. आता हे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेत. अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून निथळून त्याचं जरा म्हणजे एक 10-15 मिनटं वाळवून त्याला मी हे घेतलेले आहेत. तसंच अर्धी वाटी तांदूळ असेल तर अर्धी वाटी साखर घ्यायची. नंतर मी ही छोटी एक वाटी भरून नारळाचा चव घेतला आहे आणि त्याला एक चमचा साजूक तूप लागेल. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जे पाहिजे, ऐच्छिक आहे, जे पाहिजे ते घाला. आणि अर्धी वाटी तांदूळ असेल तर अर्धा लिटर दूध हे लागतं. त्यामुळे एक वाटी तांदूळ घेतले तर 1 लिटर दूध, अर्धी वाटी तांदळाला अर्धा लिटर दूध आणि अर्धी वाटी साखर हे प्रमाण आहे त्याचं. नारळ म्हणजे जेवढा तुम्हाला घालायचा आहे ह्याच्याहून जास्त घातलात तरी चालेल, नारळाने चव उलट छान येते. आता हे सगळं आपल्याला साहित्य आहे. आता आपण बघूया कशी करायची. आता हे तांदूळ मी मिक्सरला लावून त्याची अशी रवाळ म्हणजे भरड, म्हणजे भरड म्हणण्यापेक्षा रवा काढून घेणार आहे. मिक्सरला लावल्यावर जरा रवाळ असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघा, आता मिक्सरमध्ये मी हे तांदूळ घालून ह्याचा असा रवा काढून घेतला आहे. असं जरा रवरवीत, एकदम बारीक नाही वाटायचं, असं थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं. तांदूळ आधी चांगले पाणी काढून वाळवून घ्यायचे आणि मग त्याचा असा रवा काढून घ्यायचा. आता ह्या भांड्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत. हे बघा, 1 चमचा मी साजूक तूप टाकते आणि ह्या 1 चमचा साजूक टाकले त्याच्यामध्ये आपण आता हा रवा घालून भाजून घेणार आहोत. चांगला थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा, म्हणजे तुपामध्ये, म्हणजे मग ना त्याला खमंगपणा येतो. आता हा थोडासा आपण गुलाबी रंग येईपर्यंत ह्याच्यात छान भाजून घेणार आहोत. हे बघा, आता छान हे मी असं गुलाबी रंगावर भाजून घेतलं आहे. आणि ह्या असं भाजण्यामुळे एक तर काय होतं माहिती आहे, हे हलकं होतं आणि त्याला ना खूप छान खमंग चव येते. आता ह्याच्यातच डायरेक्ट मी दूध टाकणार आहे. आणि हे दूध आहे ना, हे आधी गरम करून वगैरे घ्यायचं नाही, डायरेक्ट पिशवीतनं टाकायचं. म्हणजे त्याचं फुल क्रीम दूध घ्यायचं आणि डायरेक्ट पिशवीतनंच ह्याच्यात टाकायचं, म्हणजे त्याच्यात पाणी वगैरे घालायचं नाही. कारण पाणी वगैरे घातलं ना की त्याला असं जरासं पचकट लागते, अशी खूप छान खमंग टेस्ट नाही आहे. आता हे अर्धा लिटर मी दूध घातले आणि हे आता ह्याच्यामध्ये जो तांदळाचा रवा काढला आहे आपण तो छान आता ह्याच्यामध्ये शिजून द्यायचा. तो छान शिजतो आणि मग दूध घट्ट होतं. हे बघा, आता तांदूळ छान 5 मिनटं मी दुधात शिजवलं त्याला, लगेच शिजतो तो. जसा आपला आपण गव्हाचा रवा कसा असतो तसं हे पटकन रवा काढल्यामुळे पटकन शिजतं. आता हे छान दाटसर झालं आहे बघा. आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये आपण हे ओला नारळ घालतोय. ओला नारळ घातला आणि त्यात थोडं उकळवायचं चांगलं, म्हणजे ओल्या नारळाचं दूध रस येतो ह्याच्यामध्ये मिक्स होतो आणि खूप चवीला छान लागतो. तुम्ही असा नारळ घालून बघा, ओला नारळ घालायचा आणि त्याच्यामध्ये आपण आता ही साखर घालतोय. ओला नारळ घातला, साखर घातली. आता हे छानपैकी आपण उकळी काढून घेणार आहे ह्याला. आता ह्याला छान उकळी आलेली आहे आणि एकदम छान दाट झालेली आहे बघा. आणि ह्यातले जो तांदळाचा रवा काढलेला तो पण छान शिजला आहे. त्यामुळे आता ह्या साखर आपली विरघळलेली आहे आणि आपण जो नारळ टाकला आहे एक वाटी, तर तो पण छान त्याच्यामध्ये मिक्स होऊन त्याचं दूध ह्याच्यामध्ये मिक्स होतं. म्हणजे हे दूध आणि ते दूध असा आहे, त्याला एक खमंगपणा येतो. आता आपण ह्या स्टेजला ड्रायफ्रूट टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला काय पाहिजे तेवढे अजून काय घालायचे असतील, बेदाणे घालायचे असतील, काही लोक चारोळी घालतात खिरीमध्ये, चारोळी घालायची असेल तर चारोळी घाला. मी फक्त बदाम आणि काजू घातलेले आहेत. तुम्हाला जे घालायचे असतील ते तुम्ही घाला, पिस्ता वगैरे काही घालायचं असेल तर ते घाला. आता ही शिजलेली आहे चांगली आपली खीर. आता बंद करायच्या आधी आपण ह्याला थोडासा केशर घालूया. केशराने रंग पण छान येतो, वास तर येतो छान, म्हणजे सुवास छान येतोच आणि रंग पण खूप छान येतो केशर घातल्यामुळे. आता केशर घालून हे गरम दुधामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे त्याचा रंग हळूहळू त्या खिरीला छान येईल. आणि आता आपली ही खीर तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण गॅस बंद करायच्या आधी हे घालूया, वेलची पावडर घालूया. आता हे बघा, केशराचा रंग यायला सुरुवात झालेली आहे, तर अजून थोड्या वेळाने त्याला छान रंग येईल. आता ह्याच्यामध्ये मी गॅस बंद करते, कारण दूध गरम आहे तर केशर त्याच्यामध्ये छान विरघळेल. आता ह्याला अर्धा चमचा मी वेलची पावडर घालते.
आता छान ढवळून घेतलं आहे मी आणि ही अशी आपली खीर, तांदळाची खीर तयार आहे. एक म्हणजे थोड्या वेळाने ही गार जशी होईल ना तशी अजून घट्ट होते ती. तुम्हाला जर पातळ हवी असेल तुम्ही अजून थोडंसं दूध ह्याच्यात घालू शकता. मी पाण्यात अजिबात शिजवली नाही. पाण्यात शिजवली की मग ती खाताना ना अशी पचकट लागते, त्यामुळे पाणी अजिबात ह्यात घातलेलं नाही आहे, दुधातच केलेली आहे आणि नारळ घातलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणी घालून रवा तो शिजवून घेतला आणि वरतून दूध घातलं तरी चालतं, पण आमच्याकडे ही अशी दुधात शिजवलेली आवडते. आणि ही आता एवढी पातळ आहे, पण थोड्या वेळाने ती जरा घट्ट होईल. अशी ही आपली खीर तयार आहे. ॲक्च्युली खाताना पक्वान्न जसं असतं आपलं, म्हणजे आपण बासुंदी किंवा काय असे पक्वान्न करतो, श्रीखंड, तशी ही पक्वान्नासारखी ही खीर लागते, खूप चविष्ट लागते. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आवडली खीर ही तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.